सुनबाई, आज ताक करायला घ्या. साय खूप साठली आहे. दही आंबट झालंय. सासूबाईंचा सकाळी सकाळी सूचनांचा आदेश. हो सासूबाई. शरयू शरयू पण एक सुपर वुमन असल्याच्या आवेशानंच बोलली. आजचा रविवार जरा निवांतच होता. ब्रेकफास्ट आवरून थोड्या वेळाने स्वयंपाकघराचे पाहू म्हणून मधल्या वेळेत पटकन ताक करून घ्यावं आणि सासूबाईंना तरंगलेल्या लोण्याचा गोळा दाखवावा म्हणून शरयू कामाला लागली. गेली अठ्ठावीस वर्ष बँकेची नोकरी, धावपळ यातून नुकतीच तिने व्ही आर एस घेतली. पंधरा दिवस जरा कागदपत्रे सुपूर्त करण्याच्या कामात गेली आणि आता मस्तपैकी रिलॅक्स जीवन जगण्याच्या मूडमध्ये हवेत तरंगू लागली. विचार करता करता पटकनच पाच मिनिटात उरकावं तर कसलं काय अन फाटक्यात पाय. माझं नशीबच फुटकं म्हणायची वेळ शरयूवर आली होती. अचानक हँड ब्लेंडर काम करेनासं झालं. फूड प्रोसेसरनी मान टाकली. फक्त मिक्सर चालू झाला. तर त्याचे भांडे पण रागारागात आपटून जरा हतबल झाले होते. म्हटलं चला चालू आहे ना, तसेच त्याला चिरंजीवांनी सेलोटेप लावून दिले आणि दिले आणि पहिला बार उडवला. अन जणू काही ती आत बसून लपून कृष्णासारखी दही लोणी खाते असा अवतार झाला. पूर्ण चेहऱ्यावर दही उडाले. चिरंजीवांनी खो खो हसत आपल्या आईबाबांना आपल्या बाबांना आवाज दिला. आज नवरोबा तर काय, रविवारी दिवसभर सोफ्यावर बसून आईशी गप्पा. आठवड्याचा बॅक बॅकलॉग भरून काढण्याचा असतो ना म्हणून. सुट्टीच्या दिवशी या श्रावण बाळाला आईशी गप्पा मारून न्यूजपेपर आणि टी व्हीचा रिमोट हातात घेऊन होता. असो, ते जरा धावपळतच किचनमध्ये आले आणि हिचा अवतार बघून बस एक फोटो काढून मोबाईल आणाय मोबाईल आणायला धावले. तसे शरयूने रागारागाने किचनच्या सिंकमध्येच तोंडावर पाण्याची फवारी मारली. इकडे सासूबाईंना अंदाज आला काय घडले याचा. त्याही गालातल्या गालात हसत होत्या. वरून पुन्हा बसल्या जागी, अगं सोड ते रवीने घुसळ, पटकन लोगी लोणी निघेल बघ. शेवटी काय जुनं ते सोनं कामाला आलं. पण म्हट म्हटल्या नाहीत, दे मी बसल्या बसल्या करते म्हणून. आज जणू काही सगळ्यांनी माझ्याशी असहकार पुकारला होता असे शरयूच्या मनात आले आणि शरयूने ही मग जिद्दीने अगदी सगळी कामे उरकली आणि दुपारची वामकुक्षीकडे पळाली. आजचा निम्मा दिवस यातच गेला. या गुस्स्यात होती आणि ठरवले आज संध्याकाळी एकटीच जवळच्या पार्कमध्ये जाऊन संध्याला भेटावंसं. तसा निरोपही तिला दिला.
संध्याकाळी सहा वाजता आवरून शरयू तयार झाली तसे सिद्धार्थनी अंगावर शर्ट पॅन्ट चढवला. चला आज कुठे जायचं? शरयूने रागातच त्याला उत्तर दिलं, मी मैत्रिणीला भेटायला एकटीच जाणार. तुमचे आम आपले चालू द्या, उगाच त्यात व्यत्यय नको. त्याला तेच हवं होतं. तेवढ्यात वाद नको म्हणून शरयूचे सासरे म्हणाले, चल मी तुला जाता जाता सोडतो पार्क. येताच ती उतरली. सासऱ्यांनी सांगितलं, सुनबाई तुमच्या गप्पा झाल्या की सांगा, मी येताना तुम्हाला न्यायला येतो. नाहीतरी मला दोन तास लागणारच आहे मित्रांकडून यायला. मनात ती म्हणाली, चला सासऱ्यांची ढाल पुढे करून मस्त दोन तास गप्पा संध्यासोबत मारते. खाणे उरकू पार्कमध्ये संध्या सा वाटच पाहत होती आणि शरयूच्या चेहऱ्यावरून तिने अंदाज काढला, आज काहीतरी बिनसलं असतं आणि आता आपल्याला एक तास निमूटपणे बसून ऐकावं लागणार. बोलून मोकळी झाली शरयू की मग तिला बोलून मोकळी झाली की शरयू मग तिला काय ते सांगू. शरयूने दिवसभर घ घरातल्या घडामोडी त्यांचा पाढा वाचला. संध्या गप्प बसून ऐकत होती. अखेर तिलाच राहावले नाही व ती बोलली, झाले की काय झाले का शरयू तुझे सगळं काही बोलून? आता थोडे मी काय सांगते ते देखील तू ध्यान देऊन ऐक. हे बघ शरयू, तुझ्या सासूबाई ही सर्व्हिस करत होत्या. सिद्धार्थसारखा हुशार नवरा तुला मिळाला, तोही एकुलता एक मुलगा आहे देशपांडे यांचा. आणि तुझा मुलगा अथर्वच्या संगोपनासाठी तुझ्या सासूबाईंनी व्ही आर एस घेतली हे अजिबात विसरू नकोस. त्याही घरचे सगळे का पाहून नोकरी करत होत्या. तुझे सासरे तर देव माणूस, शांत आणि संयमी व्यक्तिमत्व. उलट तू खूप नशीबवान आहेस. एवढे वर्ष त्यांनी घरदार अथर्वला नीट सांभाळले, कसलीही कुरबुर न करता. आणि आता तुला वाटतंय का त्यांना घरात बसून काय काम आहे? आज तूच एवढी चिडतेस तर आता त्यांनाही थोडी विश्रांतीची गरज आहे. त्यांच्या वयोमानापरत्वे त्यांच्या जागी तुझ्या आईला ठेवून बघ, काय विचार करशील. आणि बर जमले तशा जमेल तशा त्या तुला मदत करतातच ना. तुम्हा दोघांमध्ये कधी लुडबुड नाही. तुला हवा तसा मोकळेपणा, स्वतःची स्पेस मिळतेच ना. मग आता थोडी कामे पडली तर चिडू नकोस. तू आनंदी राहशील. आ तू आनंदी राहिलीस घरात तर घरदार सुखी समाधानी. घरात भांड्याला भांडे लागतात लागता कामा नये. तशा त्या बा बाबाही आधुनिक विचारसरणीचे आहेत.
त्या असे कुटुंब मिळायला तुला भाग्य लागतं. तू एवढी स वर्षे सर्व्हिस करत असल्यानं घरात कामाच्या जबाबदाऱ्या तुझ्यावर अशा जास्त कधी पडल्याच नाहीत. म्हणून तुझी चिडचिड होते, बाकी काही नाही. उलट पक्षी आता दोघी सासूसुना मस्त एन्जॉय करा. एकमेकींचा सहवास, एखादा सिनेमा, नाटक, प्रदर्शन बघायला जात जा. काही वेळेस त्यांनाही शॉपिंगला ने तुझ्याबरोबर. आणि हो, जरा थोडे त्यांच्याशी गोड बोलून त्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढव. बघ कशा त्या खुश होतील. शेवटी काय गं, बाईची जात दोन प्रेमाचे शब्द ऐकायला आसुसलेली असते. बघ पटतंय का मी काय सांगते ते. तेवढ्यात शरयूला बाबांचा फोन आला. मी निघतोय, जाऊया का घरी? तसा शरयूने संध्याचा निरोप घेतला आणि डोळ्यात पाणी आणून बोलली, संध्या thanks dear. आज खरंच तू माझे डोळे उघडलेस. तुझा हा मोलाचा सल्ला मी चांगलाच लक्षात ठेवीन. आणि हो, या सुट्टीत आपण वीणा वर्ल्डच्या वुमन स्पेशल टूरला जाऊ. आई. दोघी मैत्रिणी एकमेकींचा निरोप घेऊन निघाल्या. शरयू प्रसन्न मनाने घरी परतली आणि तर तिच्या सासूबाई आणि त्यांचा श्रावणबाळ मिळून बटाटे वडे करत होते. दार उघडताच वड्यांचा घमघमाट सुटला. तिने धावतच येऊन सासूबाईंना मिठी मारली. तिच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहत होते. सिद्धार्थ, बाबा आणि अथर्व या दोघांना या दोघींचा मनोमिलन सोहळा कौतुकाने पाहत होते. I am sorry I, I am sorry आई. तसा तिच्या तशा तिच्या सासूबाईंनी हळवार डोळे पुसत तिला आदेश दिला, चला आता पटकन गरम गरम वडे खाऊन घे, भूक लागली असेल तुला. दिवसभराचा ताणतणाव दूर होऊन अख्खी फॅमिली गप्पात रंगून गेली आणि सिद्धार्थने आईकडे बघून हळूहळू डोळे मिचकावले.